नमस्कार, आज बनवणार आहे मी मिरचीची मस्त झणझणीत अशी भजी बनवणार आहे. झणझणीत होणार नाही याची काळजी मी घेणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग.
पावसाळी वातावरण आणि गरमागरम अशी कांदा भजी आणि मिरचीची भजी आणि चहा, क्या बात है. <laughs> आणि असं सुख कुठेच नाही. आणि मिरचीची भजी अगदी पटकन होणारी सोपी रेसिपी आहे. अगदी बाहेर मिळते तशीच कुरकुरीत आपली भजी होणार आहे. जेवणात जर सुकी भाजी नसेल तेव्हा तुम्ही भजी बनवू शकता. अगदी तोंडाची चव वाढवणारी भजी बनते आणि अशी रेसिपी आहे आपली. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मिरच्या प्रथम स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी आणि बघा त्यांना कट लावायचा आहे आणि आतल्या बिया काढून टाकायच्या आहेत. अशा प्रकारे सगळ्या मिरचींना मी आता कट लावणार आहे. कट लावून बिया काढून घ्यायच्या आहे. बिया काढल्यामुळे मिरची कमी तिखट होते, मिरचीचा तिखटपणा कमी होतो. सगळ्या बिया मी काढून घेणार आहे आणि आता त्यांना अगदी चिमूट चिमूटभर मीठ आपण मिरचींमध्ये भरणार आहोत. मिठामुळे सुद्धा तिखटपणा कमी होण्यास मदत होते. बघा मीठ असं भरायचं आहे वरून खालपर्यंत. अगदी आपली मिरची तळली गेली तरी ती मिरचीला चव छान येते आणि आपण मिरची पूर्ण असं खाऊ पण शकतो, इतकी चव छान येते मिरचीची. मिठामुळे अगदी चव वाढते आणि तिखटपणाही कमी होण्यास मदत होते. सगळ्या मिरच्यांना मी मीठ भरून घेणार आहे. आता इकडे आपण मिरचीसाठी बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी मी बाउलमध्ये बेसन पीठ घेणार आहे. मी चार टेबलस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन टेबलस्पून तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळाच्या पीठमुळे आपली भजी कुरकुरीत होण्यास मदत होते. हळद घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. मीठ अगदी अंदाजाने घाला, आपण मिरचींनासुद्धा मीठ लावलेलं आहे. आणि ओवा घेतलेला आहे हाफ टेबलस्पून. ओवा हाताने क्रश करून घ्यायचे आहेत, अशामुळे अधिक स्वाद होतो येतो मिर मिरचींना. आणि एक टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. आता सगळं जिन्नस आपण मिक्स करून घेणार आहोत आणि पाणी अगदी थोडं थोडं करून आपल्याला पाणी त्यात घालायचं आहे. अगदी थिक बॅटर आपल्याला बनवायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. आता बघा कमी पाण्यातच आपल्याला बॅटर घोळून घ्यायचं आहे, याच्यामुळे गुठळ्या होत नाही.
आणि बॅटर पातळही होत नाही, पातळ झाल्यात चांगली कोटिंग होत नाही मिरचीला. बघा ह्या प्रकारे आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. असं थिक बॅटर आपल्याला करायचं आहे. आता मी त्यात ना लसूण घालणार आहे बारीक कापलेला आणि कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं आहे. लसूणमुळे पण आपली मिरची अधिक चवीला छान होते. बघा अशा प्रकारे सगळं आता जिन्नस मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवते की मिरचीला कोटिंग कशी करायची. बघा अशा प्रकारे पकड पड पकडायची आणि कोट करायची. बघा ह्या प्रकारे तिला सगळीकडे बेसन बेसनामध्ये तिला घोळून घ्यायची आहे. अशा प्रकारे कोट करायची आहे आणि तेलामध्ये सोडायची आहे. बघा अशा प्रकारे. आता तेल गरम करायला ठेवलेले आहे मी इकडे. आता आपण चला मिरची तळून घेऊया. एक एक करून आपण मिरच्या आता तेलामध्ये टाकणार आहोत. आणि गॅस मीडियम ठेवलेला आहे मी, जास्त फास्ट गॅसवर मिरच्या तळायच्या नाही. अगदी आतपर्यंत मिरच्या तळल्या गेल्या पाहिजे. मीडियम गॅस करायचा आहे. आणि बघा आता एक साईड झालेले आहे. आता आपण त्यांना खालीवर करून घेऊया, जे दुसरी साईडसुद्धा आपली तळून होईल छान. अशा प्रकारे खालीवर करून घ्यायच्या आहेत आणि सगळीकडे एकसारख्या तळून घ्यायच्या आहेत मिरच्या. बघा त्यांना कोट किती कोटिंग किती छान आलेली आहे. आणि बघा कडक क्रिस्पी तळून घ्यायच्या आहेत. गॅस फास्ट असला तर वरची कोटिंगच तळून होते, आतलं मिरची तळून होत नाही, म्हणून गॅस मीडियमच करायचा आहे. लो टू मीडियमवर त मिरची तळून घ्यायची आहे. मिरच्या आपल्या तळून झालेल्या आहेत. अशा प्रकारे मी सगळ्या मिरच्या तळून घेणार आहे. बघा किती सुंदर आपल्या मिरच्या झालेल्या आहेत. कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे त्यांना आणि कोटिंग पण बघा वरची किती सुंदर झालेली आहे. पाहुणे जरी आले तर तुम्ही साईड डिश म्हणून मिरची करू शकता. अगदी तोंडाची चव वाढवणारी आपली रेसिपी होणार आहे. आणि त्याच बॅटरमध्ये मी बटाटे पण तळून घेतलेले आहेत. बघा बटाट्याला बटाट्याला पण कोटिंग किती सुंदर आलेली आहे. आणि आपली मिरची बघा कलर आणि त्याची कोटिंग किती सुंदर झालेली आहे आणि आतपर्यंत मिरच्या तळल्या गेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी करून बघा. अगदी बाहेर मिळतात तशाच मिरच्या आपल्या झालेल्या आहेत, अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एक लाईकमुळे मला प्रोत्साहन मिळतं आणि मी अशाच नवीन नवीन रेसिपी करत राहील. तर चला.